पेन्शन साठ वर्षांना पुढे आम्हाला पेन्शन पाहिजे.
पेन्शन. हा.
शेतात राबतोय लोक, आम्ही अशी राबतोय बघा शेतात, दररोज आम्ही अशी राबतोय. आम्हाला पाच हजार रुपये दिले पाहिजेत.
राज्यातील प्रमुख दोन्ही पक्षांनी आपापले जाहीरनामे प्रसिद्ध केले आहेत. यामध्ये प्रामुख्याने महायुतीमार्फत सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना केंद्रस्थानी असल्याचे चित्र आहे. कोल्हापूर येथील महायुतीच्या प्रचार शुभारंभ प्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेतील लाडक्या बहिणींना मिळणारा हप्ता हा रुपये पंधराशेवरून रुपये एकवीसशे देणार असल्याचे जाहीर केले. त्याला प्रत्युत्तर देताना महाविकास आघाडीने देखील हाच हप्ता रुपये तीन हजार देण्यात येईल अशा आशयाच्या जाहिराती प्रसारित करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे यात केंद्रस्थानी असणाऱ्या लाडक्या बहिणींना मात्र कमालीचे महत्त्व प्राप्त झाल्याचे दिसत आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील या लाडक्या बहिणींच्या अपेक्षा देखील वाढत असल्याचे चित्र सगळीकडे पाहायला मिळत आहे. पहा त्याचीच एक झलक. लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का नाही सगळ्यासनी? हा, मग निवडणुका चालू झाल्यात आता. काय काय पुढे
मिळाले मिळाले.
का ते
लाडक्या बहिणीच्या आम्ही मतदान टाकणार आहे.
मग लाडकी बहीण लोक कामात येवल्यात का नाही? काय लाडकी बहिणीचे पैसे एवढे घेऊन का बसवल्यात?
होय, पाठ भरेल काय पैशावर ना, तेवढा पैशावर ना भरतय.
आ भागत नाही.
हा ना ना
मग याच्या आधी तुम्हाला एवढा तरी पैसा कोण दे?
ते मग आम्ही तसंच राबून खाल्लं. राबून खाई.
मग आता पंधराशे रुपये समाधान नाही सर.
नाही नाही, समाधान नाही आम्हाला. पाच हजार देवा, महिन्याला पाच हजार पाहिजे आम्हाला.
आणि काय अपेक्षा आहे मग?
महिन्याला पाच हजार अपेक्षा आहे आमची.
महिन्याला किती? पाच हजार.
पाच हजार, हा
हा,
पाच हजार अपेक्षा आहे. पेन्शन साठ वर्षांना पुढे आम्हाला पेन्शन पाहिजे.
पेन्शन.
हा, पेन्शन पाहिजे.
हा, काय म्हणून त्यांनी पेन्शन द्यायचं तुम्हासनी?
आम्ही म्हातारे आहे म्हणून.
आता तुम्हाला पा नाही पा पासष्ट वर्षाच्या वर एस टीचा प्रवास मोफत केल्यानीत, लेडीजला हाफ तिकीट केल्यानीत.
मग बाईक दिलं एसटीनं दररोज कुठे जाणार आहे? शेतात राबतोय लोक, आम्ही अशी राबतोय बघा शेतात, दररोज आम्ही अशी राबतोय. आम्हाला पाच हजार रुपये दिले पाहिजेत.
आता पंधराशे रुपये चालू आहे, त्याच्यावर समाधानी नाही.
नाही नाही, आमचं समाधान झालं नाही. आम्हाला पाच हजार दिलेच पाहिजेत.
पाच हजार काय म्हणून द्यायचे त्यांनी?
आम्हाला शेतीत राबलं पाहिजेत ना, आम्हाला मजुरी लागत नाही. आम्ही काय करणार? आम्ही कशात पोट भरणार?